हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज मी तुमच्यासोबत आरोग्यदायी डिंक लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर मी ड्रायफ्रूट लाडूची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली होती, त्यामध्ये मला कमेंट आली होती की ताई जर्मनची कढई वापरू नका, तर त्याच्यावरतीच मी एक छान असं सोल्युशन शोधून काढलेलं आहे आणि ते म्हणजे हे.
मी ऑर्डर केला आहे अगारोचा ट्रायप्लाय कुकवेअर सेट. यामध्ये मला 3 प्रकारची भांडी मिळालेली आहेत. पहिली म्हणजे कढई, दुसरा पसरट पॅन आणि सोबतच एक सॉस पॅन. या तिन्ही भांड्यांची क्वालिटी तुम्ही बघू शकता. 2.5 mmचं याचं ट्रायप्लाय लेअर आहे. याची बॉडी थिक स्टेनलेस स्टीलची आहे, ज्यामुळे ही भांडी गॅसवरती ठेवल्यानंतर डगमगत नाहीत आणि शिवाय एकसारखी गरम देखील होतात. ही भांडी आपण गॅस किंवा इंडक्शन या दोन्हीवरती वापरू शकतो. याचा हँडल अतिशय दणकट आहे, ज्यामुळे आपल्याला चांगली ग्रीप मिळते. नॉनस्टिकपेक्षा ही भांडी बेटर, कारण यावरती कोणत्याही प्रकारचं हानिकारक कोटिंग केलेलं नाही आणि आपल्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे इझी टू क्लीन आहेत. जर तुम्हाला देखील ही ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे. आज आपण वजनी 1 किलोच्या प्रमाणात हे डिंक लाडू तयार करत आहोत. सगळं साहित्य मी काढून घेतलेलं आहे. याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे तुम्ही चेक करू शकता. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि यामध्ये आपण टाकून घेत आहोत खोबरं. तर हे खोबरं आपल्याला कंपल्सरी खिसूनच घ्यायचं आहे आणि हे खिसलेलं खोबरं कढईमध्ये टाकून घेते आणि मंद आचेवरती हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं एकीकडे भाजत आहे तोपर्यंत दुसऱ्या पॅनमध्ये आपण आपलं इतर साहित्य भाजून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर आपण तीळ टाकून घेतलेले, तीळ छान मस्त तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचेत. त्याच्यानंतर काजूचे अशा पद्धतीनं तुकडे करून घ्यायचे. 2 चमचे तूप टाकायचं आणि छान खरपूस असे हे देखील भाजून घ्यायचे. इकडे तोपर्यंत खोबरं देखील हलवून घ्यायचे मधनं मधनं. काजू छान भाजलेले आहेत, काढून घेऊयात. त्याच तुपामध्ये बदाम देखील टाकून घ्यायचेत आणि बदामसुद्धा अशा पद्धतीनं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं आपण खारकेची पूड घेतलेली आहे, ही घरगुतीच तयार केलेली पूड आहे, ती देखील परतवून घेतलेली आहे, काढून घेऊयात. आणि आता या पॅनमध्ये आपण 1 कप तूप ओतून घेत आहोत आणि तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. इथं मी घेतलेला डिंक थोडासा मोठा आहे, त्यामुळे मंद आचेवरती त्याला निवांत तळू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं छान लालसर असा हा डिंक मी काढून घेतलेला आहे. आणि आपलं इतर सगळं साहित्य भाजत होतं तोपर्यंत इथं खोबरंसुद्धा तुम्ही बघू शकता छान खरपूस असं भाजलं गेलेलं आहे. एका पसरट ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. सगळा डिंक तळल्यानंतर जे तूप शिल्लक राहिलं होतं त्या तुपामध्ये आपण गव्हाचं पीठ भाजून घेत आहोत आणि हे गव्हाचं पीठ आपल्याला छान खमंग लालसर अशा पद्धतीचं भाजून घ्यायचं आहे.
गव्हाचं पीठ भाजल्यानंतर आपली सगळी तयारी झाली आहे. तुम्ही इथं बघू शकता हे खोबरं देखील थंड झालेलं आहे. आता काजू, बदाम, तीळ आपल्याला मिक्सरला फिरवून त्याची भरड काढून घ्यायची आहे. सोबतच हे जे खोबरं आहे ते सुद्धा आपल्याला अशा पद्धतीनं हाताने क्रश करून घ्यायचं आहे. याला मिक्सरमधनं काढायचं नाही, हे असंच आपल्याला हातानंच क्रश करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जो डिंक आहे, यापूर्वी मी डिंक मिक्सरमधून काढत होते, पण तसं केल्यामुळे काय होत होतं, तो डिंक एकदम पूर्णपणे बारीक व्हायचा, तर त्याच्यामुळे त्याचा जो क्रंच आहे तो मिळत नव्हता त्या लाडूला. त्यामुळे मी आता अशा पद्धतीनं हा डिंक ग्लासाने क्रश करून घेते. आता या परातीमध्ये हे खोबरं क्रश केलेलं, त्याच्यामध्येच हे तिळाचं कूट, त्याच्यानंतर काजू, बदाम ह्याची जी पूड आहे ती सगळी टाकून घ्यायची. सोबतच हे खारकेची पूड ही सुद्धा आपण यामध्येच टाकून घेतलेली आहे. आणि यानंतर आपण जो डिंक क्रश करून घेतलेला आहे ना तो सुद्धा टाकून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित असं हातानं एकत्रित करून घ्यायचं. आता यामध्ये मी साधारण एक मोठा चमचा भरून भाजून घेतलेली खसखस टाकून घेतलेली आहे. आणि जे गव्हाचं पीठ आपण तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे, ते सुद्धा याच्यामध्ये ओतून घेऊयात आणि छान असं हातानं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. आपली ही सगळी तयारी झाल्यानंतर आपल्याला पाक करायचा आहे. तर सॉस पॅनमध्ये मी गूळ टाकून घेतलेला आहे आणि साधारण 4 चमचे पाणी आणि अशा पद्धतीनं गूळ पूर्णपणे विरघळून द्यायचा आहे. आणि साधारण एक उकळी यायला लागली की गॅस बंद करायचा आणि हा पाक गरम आहे तोपर्यंतच या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचा. व्यवस्थित असं हे एकत्रित करून घ्यायचं आणि हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याचे लाडू वळवून घ्यायचे असतात. तर इथं तुम्ही बघू शकता आपले वजनी 1 किलोच्या प्रमाणात हे मस्त असे डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. एकदा नक्की ट्राय करा आणि कसे वाटले हे कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर अर्थातच तुम्ही मला ऑर्डर करू शकता. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.